तर विद्यार्थी मित्र हो, आज आपल्याला संख्याज्ञान या घटकावर समजून घ्यायचं की संख्याज्ञान असणं म्हणजे काय. फक्त संख्या वाचता आणि लिहिता येणं म्हणजे संख्याज्ञान नाही, तर संख्येबद्दल आपल्याला सविस्तर माहिती सांगता आली पाहिजे. एखादी संख्या जर आपल्याला माहिती असेल तर त्या संख्येचा प्रकार काय आहे, ती संख्या सम आहे, विषम आहे, पूर्ण आहे, पूर्णांक आहे, वर्गसंख्या आहे, घनसंख्या आहे, त्रिकोणी संख्या आहे, वर्गमूळ निघतं का नाही, त्याचं घनमूळ निघतं का नाही, त्या संख्येचा घन काय होतो, त्या संख्येचा वर्ग काय होतो, त्या संख्येचा एकक काय आहे, संख्येचा दशक काय आहे, संख्येचं विस्तारित रूप काय आहे, अशा सर्व बाबींनी जेव्हा विद्यार्थ्यांना संख्याज्ञान समजतं तेव्हाच तो विद्यार्थी गणितामध्ये परफेक्ट होतो. आणि जर तुम्हाला गणितामध्ये एक्सपर्ट व्हायचं असेल, गणित तुमचा अतिशय आवडता विषय बनवायचा असेल तर सगळ्यात सोपी क्रिया म्हणजे संख्याज्ञान. जर तुम्हाला संख्याज्ञान चांगला असेल तर तुम्हाला गणितामध्ये यश सहज मिळू शकतं आणि गणिताची कायमची गोडी आणि गणिताला पैकीच्या पैकी मार्क जर विद्यार्थ्यांना मिळत असतील तर त्या विद्यार्थ्याचं संख्याज्ञान स्ट्रॉंग असतं. आता संख्याज्ञान म्हणजे काय, संख्याज्ञानबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये एका संख्येची आपण ओळख करून घेणार आहोत आणि यातून आपल्याला संख्याज्ञान म्हणजे काय लक्षात येईल. तर आता या ठिकाणी जर आपण पाहिलं, या बोर्डाकडे आपण या ठिकाणी एका संख्येची माहिती घेणार आहोत. त्यामध्ये एक नंबर या ठिकाणी मी लिहितोय अगदी सर्वांच्या परिचयाचा. तर हा नंबर आहे 36. किती आहे? 36 म्हणजे 36. आता या 36 बद्दल जर लिहायचं झालं, सर्वप्रथम या नंबरचं आपल्याला वाचन करता आलं पाहिजे. 36 किती आहे हा नंबर? 36. याचा जो एकक आहे तो एकक आहे 6. याचा जो दशक आहे तो दशक आहे 3. तर ही झाली प्राथमिक माहिती, ही अगदी प्राथमिक माहिती आहे. 36 वाचन, त्याचा एकक आणि त्याचा दशक. आता या 36 बद्दल जर आपल्याला आणखी डीप लिहायचं असेल तर हा बोर्ड सुद्धा कमी पडेल इतकं या 36चं वैशिष्ट्य सांगता येतं. 36 ही समसंख्या आहे, 36 ही संयुक्त संख्या आहे, 36 ही वर्ग संख्या आहे, 36चं वर्गमूळ. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहत असाल तर या संख्याज्ञानबद्दल 36 ची थोडक्यात माहिती अगदी तुम्हाला 30 सेकंदामध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम जर पाहिलं आपण तर या ठिकाणी विस्तारित रूप पाहत आहात. 36 म्हणजे 30 अधिक 6. 36 ही 18वी समसंख्या आहे, 36 ही 24वी संयुक्त संख्या आहे, सहावी वर्ग संख्या आहे, 36 ही त्रिकोणी संख्या आहे, आठवी त्रिकोणी संख्या आहे, 36 ची दुप्पट 72 होते. पायथागोरसचं जे काही दुसरं त्रिकूट आहे 6 8 10 मध्ये, त्यामध्ये 6चा वर्ग 36 येतो. त्यानंतर 36चा वर्ग 1296. तर असे किमान एका संख्येबद्दल प्रत्येक विद्यार्थ्याला 50 पॉईंट जर माहिती असतील तर तो विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये तर यशस्वी होतोच, परंतु त्याला गणितामध्ये आउट ऑफ मार्क मिळतातच. आणखी काही माहिती आपण घेऊया त्या ठिकाणी. 36ला जर आपण आणखी माहिती घेतली तर 10च्या रूपामध्ये 36चा विस्तार आहे, 3 गुणिले 10चा 1 घातांक गुणिले 6 गुणिले 1. त्यानंतर मराठीमध्ये 36, 36चे विभाजक 1 2 3 4 6 9 12 18 36, 36चे एकूण विभाजक आहेत 9, 36चा 6चा वर्ग 36 आणि 36चं वर्गमूळ 6, 36चे अवयव 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 आणि एकूण मूळ अवयव 4. या ठिकाणी आपण 36चा पाढा पण लिहिलेला आहे. 36 1 36, 36 दोन्ही 72 आणि 36 10 असं हा पाढा. म्हणजे कोणतीही संख्या असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याला 100 पर्यंतच्या प्रत्येक संख्येची इतकी माहिती असेल तो विद्यार्थी गणितामध्ये 100% यशस्वी होतो. आणि गणित हा जगातील सर्वात सोपा विषय आहे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक संख्येबद्दल इतकं संख्याज्ञान असणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्याज्ञान म्हणजे काय आणि संख्येबद्दल विद्यार्थ्याला काय काय माहिती असली पाहिजे याबद्दल माहिती घेतलेली आहे. भेटूया लवकरच पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.